मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायत हद्दीत सावरणे येथे कोकण आपत्ती सविकरण अंतर्गत पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायतमधील सावरणे येथील बहुउद्देशीय निवारा केंद्रासाठी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून ते काम लवकरात लवकर होणार असल्यामुळे त्या जागेची पाहणी करण्यासाठी कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, योगेश फणाडे हे आले होते. जागेची पाहणी करत असताना त्यांनी पंचवीस कोटी मंजूर झाल्याचं ग्रामस्थांना सांगितलंय. यावेळी तेथील ग्रामस्थांमध्ये बसून त्यांच्या विविध समस्या जाणून घेऊन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून अजूनही काही कामे करू असं आश्वासन यावेळी त्यांनी दिलंय. येथील छोट्या मोठ्या पाड्यांमध्ये त्यांनी भेटी देऊन ग्रामस्थांना, महिलांना विविध शासनाच्या आदिवासींसाठी येणारा निधी, महिला बचत गट, विधवा महिला अशा अनेक शासनाच्या कामांची माहिती दिली. त्याचबरोबर काही दिवसात कपिल पाटील यांचा वाढदिवस असल्या कारणाने येथील शाळेतील मुलांना वह्या तसंच खाऊचंही वाटप करण्यात आलंय. यावेळी योगेश फडसे, कपिल फाउंडेशन व सावरणे गावचे ग्रामस्थ अभिपार्थी, ग्रामपंचायत उपसरपंच राजू भाला, सदस्य पांडुरंग साबळे, विठ्ठल भाला, समाजसेवक रवींद्र भाला व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते.
सावरणे तालुका मुरबाड या गावामध्ये कोकण आपत्ती सौम्यीकरणच्या अंतर्गत एक बहुउद्देशीय एक हॉल इथे शासनाने मंजूर केलेला आहे. माजी मंत्री केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने गेल्या वर्षी हा मंजूर झाला होता. तर त्याचं आता ते टेंडर प्रोसिजर आले आलेलं आहे. जवळपास आपल्या म भिवंडी लोकसभा मतदारसंघात चोपन्न कोटी रुपये हे आपण कोकण आपत्ती सौम्यीकरण मंजूर केले. आत्ता परवा कोनगावच्या खाडीवर दहा कोटी रुपयाचं आम्ही भूमी भूमिपूजन केलं आहे. डोळखांब, शिवरणे, पुन्हा अजून खातिवली, खर्डी आणि शिरोळ या चार पाच आणि भिवंडी तालुक्यामध्ये भिवंडी तालुक्यात एका ठिकाणी भिनार या ठिकाणी एवढं जवळजवळ चौवेचाळीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. त्यामध्ये आपत्ती व्यवस्थामध्ये आणि कसारा घाट आहे, कसारा घाट, या घाटामध्ये एक माळशेज घाटला एक रिटर्निंग वॉल म्हणून आपण आत्ता काल पत्र दिलेलं आहे.
हा
मध्यंतरी गेल्या वर्षी पत्र दिलं होतं, पण त्याचं अंदाजपत्रक बनवलं नाही. नंतर आचारसंहिता लागली. काल बी जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक झाली होती, त्यावेळेस सुद्धा जिल्हाधिकारी सांगितले माळशेज घाट जिथं दरड कोसळून म्हणजे वित्तहानी आणि मनुष्यहानी होती त्यासाठी इथे एक आता प्रस्ताव तयार केला, त्यालासुद्धा लवकरच निधी भेटेल. हा निधी मंजूर झालेला आहे. एक ब्रेनवेट म्हणून एक दिल्लीची कंपनी आहे जी की रेल्वेचे बोगी असतात ते रेल्वे मंत्रालयाला सप्लाय करते, मोठी कंपनी. ते कंपनी हे काम करणार म्हणजे काम इथलं स्थानिक कोणी ठेकेदार नाही, त्यांनी शासनाने त्याचीच नेमणूक केली, ह्याच्या निधीची तरतूद झाली आहे. आता जागा बघायला उद्याच्याला ते त्यांचे जे महासंचालक आहेत ते कंपनीचे एक दोन तीन दिवसात येणार आहेत आणि त्यांची बैठकसुद्धा माजी मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या जवळ होणार आहे. त्यानंतर हे काम प्रत्यक्ष सुरू होईल. त्यासाठी आजची जागेची पाहणी करायला या गावचे सरपंच व प्रमुख का कार्यकर्ते ते सगळे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य सर्वांसमक्ष आज इथं आपण जागेची पाहणी केलेली आहे. पुढच्या आठवड्यात ते लोक येतील की पी डब्ल्यू डीचं एक सर्टिफिकेट लागेल, ते सर्टिफिकेट घेण्यासाठीच मी आलो होतो. पण जागेची पाहणी करून त्यानंतर प्रत्यक्ष काम करेल आणि मोठं काम आहे, जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचं काम आहे. आणि तुम्हाला कायमस्वरूपी ते हॉल होईल. कधीतरी आपत्ती व्यवस्थापन कधी अशी येऊ नये काय आपल्यावर कोणाला आपत्ती, पण एक पूर्व हे तयारी म्हणून एक आपत्ती व्यवस्थापनचं एक पंचवीस कोटी रुपये ते मंजूर केले कपिल पाटील साहेबांनी.
Star twenty four fast न्यूजसाठी किरण कारभळ, मुरबाड.